एका पवनचक्की कंपनीला 2 कोटींची खंडणी मागितल्याच्या आरोपावरून आणि संतोष देशमुख हत्या प्रकरणाशी संबंध तपासण्यासाठी अटकेत असलेल्या वाल्मिक कराडला 14 दिवसांच्या पोलीस कोठडीनंतर आज केज न्यायालयात हजर करण्यासाठी बीडहून पोलीस घेऊन गेले होते. नेहमी टिपटॉप दिसणाऱ्या वाल्मिक कराडचा पोलीस कोठडीत सगळा लुकच बदलला असल्याचे पाहण्यास मिळाले. चेहऱ्यावर चिंता दिसत होती. वाढलेली पांढरी दाढी, केस सगळे विस्कटून गेलेले आणि डोळे लाल बुंद दिसत होते. सकाळी 11 वाजण्याच्या दरम्यान कराडला बीडमधून पोलिसांनी केजला नेले. पोलिसांच्या व्हॅनमध्ये कराडला बसवण्यात आले होते. पोलिसांचा मोठा बंदोबस्त ठेवण्यात आला होता. पोलीस व्हॅनला जाळीदार खिडक्या असल्या तरी या खिडक्यांना पडदे लावण्यात आले होते. वाल्मिक कराडच्या अंगावर पांढरा शर्ट होता. कराडच्या गळ्यात नेहमी दिसणारा पांढरा गमछाही यावेळी नव्हता. पोलीस व्हॅनमधून नेत असताना त्याला पाहण्यासाठी लोकांची गर्दी झाली होती. केज न्यायालयातही त्याच्या समर्थकांनी गर्दी केली होती. आज न्यायालयात काय निर्णय होतो याची उत्सुकता सगळ्यांनाच लागलेली दिसत होती. न्यायालयीन कोठडी मिळेल आणि 4-2 दिवसात जामीन मिळेल असा अंदाज समर्थकांचा होता. अपेक्षेप्रमाणे न्यायालयीन कोठडी मिळाली, पण त्याचवेळी मोकोकाही लावण्यात आला. SITने ताबा घेतल्यानंतर संध्याकाळी कराडची तब्येत बिघडली. त्यानंतर संध्याकाळी 8 वाजण्याच्या दरम्यान त्याला सिव्हिल हॉस्पिटलमध्ये नेण्यात आले. ECG आणि इतर काही चाचण्याही घेण्यात आल्याची माहिती आहे. ECG मध्ये काही बदल आढळले असल्याने आणखी काही चाचण्या करण्यात आल्या असल्याचेही समजते. आता वाल्मिक कराडची रवानगी तुरुंगात होणार की हॉस्पिटलमध्येच त्याला ॲडमिट करून त्याच्यावर उपचार केले जाणार हे अद्याप तरी स्पष्ट झालेले नाही. अशाच विविध घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Lokasha TV आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.